फणी दे ना मला.
नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा.
सिद्धू बाबू फणी दे.
आज ना हळद असा अंकिताची आणि आमची आता चेकआउट असा अंकिताच्या घरात ना, म्हणजे ज्या अंकिताचे रूम असत ना, जिकडे आम्ही राहत होतो तिकडनं.
कुठे ठेवले? तिकडे ठेवले. फक्त मंदारचा चेकआउट आहे, आमचं नाही अजून.
तुमचं किती असता?
आमचं दुपारी दोन तीन वाजता.
ओके, तर आम्ही जातलो आता ज्या ठिकाणी हळद असा त्या ठिकाणी, कारण तिकडे सगळे रूम वगैरे सगळ्यांका वाटलेले असत, ते आता हळूहळू सगळे चेकआउट करून तिकडे जातात, तर तिकडे ते सगळे दाखवचे असत.
आम्हालाच घेऊन यायचं सगळ्यांना.
अंकिताची कसले विधी चालू असत काय काय.
हो तुझ्याकडे.
तर आम्ही आता थोडे जण निघतलो आणि तिकडे येणाऱ्यांका रूम खय खय असत ते दाखवतलो.
अरे गेलोच नाही आज.
चला
बृहदश्वामरुतः पृथिमातरः शुभं जावानो विदधे कुजमुयः अभिशिवामनवः सूरचक्षसो विश्वेनो देवा अवसागमन्यः भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुषवागुंसतनुभिर्वशेमहि देवहितं जदायुः शतमिन्नु शरदो अन्ति देवा जत्रा न शक्राजरसन्तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मजारिषिखतायुर्गन्तो अदितिर्योरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनित्वं जोः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवा।
चल कुणाल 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 ओ कुणाल,
बघ बघ ती राजे बोलल्यावर तीच ऐकते म्हणजे.
आम्ही चाललो आम्ही चाललो आपल्या गावाला.
नका कापली, नका फाईल केली.
चला चला चला, चल ना हे.
राजू आले ते लोक, काम चालू आहे.
हा चला काकी टाटा. मंडळी पोचलो आपण आता लक्ष्मीनारायण मंदिराच्या इकडे. इकडे थोडी सगळी रूमची सेटिंग करतलो आता, कारण सगळे तिकडे चेकआउट करून झालेले असत. काम चालू असा इकडे.
स्पाइस कोकण रूम होती, इकडे का आली?
काय माहिती कोऑर्डिनेट कोण करता त्याला. हे बघा इकडे तयारी चालू असा, संध्याकाळची हळदीची तयारी जोरदार चालू असे. बघा छोटू, कसं वाटला, कसा झाला प्रवास?
मस्त.
भारी झाला.
जातानाची तिकीट नाही मिळाले पण अजून.
मग तुम्हाला इथेच राहायचंय दहा पंधरा दिवस.
अरे छोटू दनननननन.
जायचंय पुढे.
हा. सगळी ओरिजिनल आहेत हा फुला. नवरी नवरे आलेले आहेत. नवऱ्याला बाशिंग बांधून घ्या.
तेरी जा.
एक टीम आलेली आहे इथे, एक टीम आलेली आहे हळदी करायला. हळदीवाले आलेले आहेत.
कॉंग्रॅच्युलेशन.
क्यू असा का फिरतोयस?
जल्लोष बनतोय आपला वेंचो. हा कार्यकारी कार्यकारी या काय तो आणलेलं वाईफ तुझ्याकडे ठेवा, आता माका टाइम
काय म्हणते सायली, कसा झाला प्रवास? एकदम मस्त. कशी आहेस?
मस्त.
नाही.
ए ए बाबा, ते ते वस्तू देऊन ये, जा जा लवकर.
उपास त्याला.
नाही तिकडे वरती जा, वरती जा, जा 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 जा.
ए स्वाम सामान देतो काय?
हळद आमची हळद झालेली आहे, आमका हळद लागलेली आहे. आमच्या रूमचा बघ.
ए
हय, हय, वरती या वरती.
चाळीस लागता होय, आणला ना.
वहिनी, कसा झाला प्रवास तुमचा? अठरा तासांचा प्रवास होता तुमचा. <laughs> कालपासून कालपासून.
अरे फ्रेश कट कर कट.
कुंदाली हळद लावा
हा थांबायलाय.
अक्का बाईचे,
अरे इकडे नाही, तिकडे ते तुमच्या दोन रूम ज्या करायच्या आहेत त्या मनोरमाईमध्ये आहेत, म्हणून तुम्हाला मी बोलवायला आलोय.
कुंदाली हळद लावा
अरे हे ह्यांचं सामान आहे रे, रुखवताचं ते.
सामान द्यायला आलाय रे. हा मग ठीक आहे, चला गाडी सिद्धू, गाडी फिरव,
अक्का बाईचे.
गाडी फिरव की.
टा ना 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 टा ना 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 ना.
नाही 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 ए माझा भाऊ कुठे आहे?
हा
माझा भाऊ कुठे आहे? कुठं?
टा ना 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 ना. ही कॅशची bag, only cash.
Only cash, dealing in cash only. D P दादा
बंद कर. टा ना
परत म्हणा नाही डीपी दादा लग्नात काय आणलं म्हणून.
ए सिद्धू,
टा ना ना. सगळा चला आता हे झाला.
अरे फिरव की रे. ह्याला ह्याला कुठलं नेटवर्क आहे रे?
हम्म
ह्याला कुठलं नेटवर्क आहे?
दे सगळा.
बीएसएनएल घ्यायला पाहिजे एक कार्ड वेंचर.
हम्म
पाटी आहे, पाटीवाली पाटी.
हा बाहेर होता कुठं नंतर.
कसं आहे इकडं?
अच्छा
आयर आणलेलं घेतला ना फुटेज?
हा हा
Mandar Mandar footage दे, फुटेज दे, आयरचं फुटेज दे.
<laughs>
नाही नाही, आमच्याकडे हा फुटेज देतो आम्ही.
काय काय आणलं आपण जरा आतमध्ये बॉक्स मध्ये फक्त समजलं नाही काय ते.
सरप्राईज आहेत सगळे.
पंखा दिसला, पंखा दिसला.
काय नाही, तिथंच तिथंच बॉक्स आहे हो, मी उगाच गाडीत नाही आलो.
चला.
मी आलो पाचला.
हो डीपी दादा फस फसवलं सगळ्यांना माहिती आहे.
रात्री एक वाजता मालवणला आलेला.
हे किती वाजेपर्यंत वाट बघत होतो?
हो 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 जेव जेवण जेवण घ्यायसाठी आलेलो ना आपण मालवणला एक वाजता.
हो, जेवण झालं.
काल फसवलं नाही आमका.
किती वेळ वाट बघत होतो यांची? काल मला मी म्हणजे काय अं, कुठे गेलो मला कळलंच नाही.
डीपी दादा माझी वाईफ आहे.
होय.
होय,
तू भाई कुठे गायब झाला?
त्या नावानं छळलंय आम्हाला.
<laughs>
कधी म्हणजे झोपलेला उठला तरी नंतर गायबच झाला.
नाचा गेलो आणि गाडी कुठं लावला? गाडी तिथे लावली. त्याने इकडे घेऊन आला. दोन वाटा दाखवला. बिग बॉस मधली बॅग बघ.
चला ना.
नवीन शब्द शिकले.
आमचं जेवण जेवण
शिदुरी. मालवणी फ्रँकी. संध्याकाळचे पाच वाजले.
संध्याकाळचे पाच वाजले आणि आम्ही सकाळी इकडे येलो, त्याच्यामुळे आमका जेवण तिकडे होता, त्यामुळे आमका भूक लागली. तर पार्सल सांगितलेला होता लेट येणाऱ्यांकडनं, तर भाकरी आणि बटाट्याची भाजी बंटीन आणल्या ना, तर thanks Bunty.
छान भाजी झाली काकी, एक नंबर.
सगळे रेडी झालेले असत. आमचं जेवण झालेला आत्ता, म्हणजे झाला नाही अजून, जेवतो आम्ही. आता हळूहळू सगळी लोक जमा लागली आहेत हळूहळू हळदीसाठी. आणि जसं जसं सूर्य खालती जातात तसं तसं इकडचा वातावरण अजून भारी होत चालला. वातावरण म्हणा किंवा इकडची जी म्हणजे जा लुक असा मंदिराचा आता अजून खूप भारी भारी होत चालला. काय म्हणतोस? बरोबर. अजून सूर्य खाली गेला की अजून मजा येणार आहे.
सगळ्यांनी मंचाच्या राईट साईडने येऊन त्यांना छान आशीर्वाद देऊन तुम्ही लेफ्ट साईडने तिथे इथे एन्जॉय करू शकता. Okay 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 चला चला चला, सगळ्यांची रेंज, कोणाचीच रेंज इथे नाहीये, कोणालाच फोनला रेंज नाहीये, बरोबर. आणि तुम्ही सगळे पण आउट ऑफ रेंज झाला आहात, तर आपण रिक्वेस्ट करूया डीजे दादा, please stop the music, please stop the music. D J दादा, डीजे दादा, खूप छान रांग. आणि मी सगळ्यांना विनंती करेन की राईट साईडने जर तुम्ही आलात तर जास्त आवडेल, उत्तम आहे. तुम्ही राईट साईडने जर आलात तर आवडेल, बरोबर. पण म्हणजे इथे फक्त आपण यांना हळद लावणार एवढं नाहीये, तर इथे बऱ्याचशा गोष्टी होणार आहेत. त्यामध्ये इकडे फुगडी खेळली जाणार आहे, तर ते जे कलाकार होते ते फुगडी खेळण्यासाठी तयार आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे. पण फक्त तेच नाही तर त्यांच्यासोबत तुम्ही सुद्धा फुगडी खेळायची आहे. पुढचे दहा मिनिटं ते इथे फुगडी खेळणार आहेत, त्यानंतर अजून फार छान गोष्टी होणार आहेत. तुम्हाला ढोलला देखील ऐकायला मिळणार आहे, तर त्यासाठी पण उत्सुक राहा. आणि काही अजून एक छान गोष्ट, तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे इथे. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
यार काय शिल्लक कमी आहे.
पुढे असंच तुम्ही या प्रकारे त्यांना आशीर्वाद देत येत राहा.
तर
म्हणजे
खरंच सांगा, वेगळं काय तर.
आपण एरवी बघत असतो की अजून छान प्रकारे तुम्हाला त्यांना सगळ्यांना भेटता येईल अशी विनंती आहे. सो तुम्ही दोघं दोघं एका वेळेस मंचावर दोघं दोघंच किंवा एक एक जण आलात तर अजून छान प्रकारे तुम्हाला त्यांना भेटता येईल आणि छान तुमच्या शुभेच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल.
बरोबर मेन याच्यावर टाकत होतो.
आता आता गोट्यांची मोसंबी झाली.
थोडक्यात राहिलं.